दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्यांना सोडणार नाही, कठोर आणि निर्णायक कारवाई करणार, पंतप्रधान मोदींचा इशारा. तर पहलगाममधील हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी घेतली मोदींची भेट. दोघांमध्ये 30 मिनिटं चर्चा. पाकिस्तानचा संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ पुन्हा परळला. सिंधू नदीचं पाणी रोखण्याचा प्रयत्न केला तर हाणून पाडू, ख्वाजाची द्रौपदी. भारताकडून पाकिस्तानची सर्वात मोठी व्यापार कोंडी, पाकसोबतचा व्यापार बंद. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या 7 अब्ज डॉलर्सच्या मदतीलाही विरोध. भारताच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तानमध्ये घबराट, पाकड्यांकडून अब्दाली मिसाईलची चाचणी. तर भारत आणि कर्नाटकच्या कारवारजवळ 7 मे रोजी क्षेपणास्त्र चाचणी करणार. पहलगाम हल्ल्यानंतर गृहमंत्री शहांचा राजीनामा न मागणाऱ्या विरोधकांची कीव येते. संजय राऊत यांच्याकडून इंडिया आघाडीच्या नेत्यांचा समाचार. सरकारच्या चुकांवर आवाज उठवण्याऐवजी पाठिंबा कसला देता, राऊत यांचा सवाल. कधी ना कधी मुख्यमंत्रीपदाचा योग येईलच, अजित पवार यांच्याकडून मुख्यमंत्रीपदाची इच्छा व्यक्त. विरोधकांच्या टीकेनंतर दादा एक पाऊल माघारी, मी गमतीनं म्हटलं असं स्पष्टीकरण. मुख्यमंत्रीपदाचं विधान खरंच गमतीनं अशा चर्चा. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेला गावकऱ्यांचा विरोध कायम. बैलगाडीसह शेतकरी सुद्धा रस्त्यावर. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर आणि सौम्य लाठीचार्ज. आज आणि उद्या विदर्भात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज. Nagpur सह Gondia ला पावसानं चांगलं झोडपलं. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली, घरावरचे पत्रे उडाल्यानं संसार उघड्यावर. पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील कलात इथली परिस्थिती अनियंत्रित. पाकिस्ताननं पाठवले हेलिकॉप्टर, ड्रोन आणि चॉपर. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीकडून 2 शहरांवर कब्जा. गोव्यातील प्रसिद्ध लैराई देवीच्या यात्रेत चेंगराचेंगरी, यामध्ये 6 भाविकांचा मृत्यू तर अनेक भाविक जखमी. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याकडून पीडित कुटुंबियांचं सांत्वन.